हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. आज एक दादाची खूप सुंदर अशी अनुभूती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया त्याच दादांच्या शब्दात. दादा म्हणतात, लहानपणापासून मी कधीच स्वामी सेवा केली नव्हती. घरात आई वडील मात्र नेहमी स्वामींची सेवा करत होते. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझी पत्नी घरात येऊन स्वामीची मनापासून सेवा करू लागली. मात्र मी नेहमी कामालाच देव मानायचो. आई वारंवार सांगायची, स्वामींना नमस्कार कर. तेव्हाच कधीतरी मी मंदिरासमोर उभा राहून हात जोडायचो. माझा व्यवसाय चांगला प्रकारे चालत होता. उत्पन्नही भरपूर होतं. त्यामुळे मला कधी कोणासमोर हात पसरायची गरज भासली नाही. व्यवसायातून वाचलेले पैसे मी वडिलांकडे देत असे. एकदा माझ्याकडे जास्तीचे 10 लाख रुपये होते. वडिलांनी सुचवलं, त्याची FD कर. म्हणून मी 10 लाखाची फिक्स डिपॉझिट केली. काही दिवसांनी माझा एक मित्र मला भेटला आणि तो बिल्डर होता. तो प्रॉपर्टीचे एक काम करत होता आणि प्रॉपर्टी खरेदी करून त्यावरती बिल्डिंग बांधून ते एक फ्लॅटमध्ये विकत होता आणि पैसे कमवत होता. त्यांनी मला सुचवलं की तू एक काम कर, तू पण माझ्यासोबत प्रॉपर्टी डीलिंगचं काम करत जा, तुला देखील त्यात फायदा होईल. त्यानुसार जर मी गुंतवणूक केली, त्यांनी मला सांगितले तू थोडी गुंतवणूक कर आणि त्यानुसार जर मी गुंतवणूक केली तर मला किमान 50 लाखाचा फायदा होईल असं त्यांनी सांगितलं. लालच झाली मला. मी त्याचा सांगण्यावरून विश्वास ठेवला आणि माझी जी FD होती ते मी तोडली आणि ते 10 लाख रुपये त्याला काढून दिले. त्याच्या ताब्यात दिले 10 लाख रुपये आणि त्यांनी मला एक प्रॉपर्टी दाखवली. आम्ही त्या साईडवरती गेले, ते आवडली मला. त्यांनी मला सांगितलं, जर का हे चांगल्या भावात विकली गेली तर 50 लाख कुठे गेले नाही. मग आम्ही पार्टनरशिपची एग्रीमेंट केली. पुढे मी त्याचे स्टेटस वगैरे माझ्या व्हॉट्सअपला ठेवत होतो. माझा एक मित्र, तो देखील त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. बालपणाचे मित्र होते आम्ही, तेव्हापासून तो पण कॉन्टॅक्टमध्ये होता. माझे स्टेटस पाहून तो मला बोलला, तू देखील याच्यासोबत काम करतो का? तेव्हा मी त्याला म्हणाला, हो, मी त्याच्यासोबत करतो का. पैसे, त्यांनी मला विचारले, पैसे वगैरे काही दिले आहे का? मी त्याला बोलला, हो, मी दिले आहे. तो बोलला, गेले तुझे पैसे. मला थोडं टेन्शन आलं. तो मला म्हणाला, मी तुला येऊन भेटतो. आणि तो घरी आला आणि त्यांनी मला सर्व हकीकत त्याची सांगितली की ह्या अशीच फसवणूक करतो, कोणाचेच पैसे परत देत नाही आणि त्याचा जो बंगला आणि कार आहे, ज्याला पाहून लोक त्याला श्रीमंत समजतात, ते देखील लोकांच्या पैशावरतीच तो करत आहे. त्याची EMIसुद्धा त्याच्याकडून भरली जात नाही. तो खूप कर्जामध्ये आहे. आणि हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी हे सर्व माझ्या घरी सांगितलं. ते वडिलांनी मला रागवलं, तू इतका मूर्खपणा कसा केला? मी त्या व्यक्तीला पैसे मागायला गाठलं, पण त्याने एग्रीमेंटचं कारण सांगलं, पैसे परत देण्यास नकार दिला. तो मला म्हणाला, तू तुझ्या मनाने पैसे दिले आहे आणि मी तुला एकही रुपया आता देणार नाही. तेव्हा मला खूप टेन्शन आलं. तेव्हापासून माझं जीवन संकटात सापडलं. व्यवसायातही तोटा होऊ लागला. माझ्यावर कर्ज वाढत गेलं. 10 लाख अडकलेच होते. शिवाय व्यवसायातही 2-3 लाखाचे नुकसान झाले. आईने मला सांगितले, स्वामींच्या चरणी शरण जा, तेच तुझं रक्षण करतील. स्वतः देवावर विश्वास न ठेवणारा मी शेवटी हरल्यागत स्वामी समर्थांच्या चरणी आलो. मी रुद्रपाठ सुरू केला, सोमवारचे उपवास सुरू केले आणि स्वामींना मनोभावे प्रार्थना केली, जर तुम्ही खरोखर आहात तर मला या संकटातून सोडवा. हळूहळू परिस्थिती सुधरू लागली. एक दिवस मी आणि माझे वडील त्याच्या आईवडिलांना भेटायला गेले. सर्व हकीकत सांगितली. ते मला आधीपासून ओळखत होते, म्हणून त्यांनी मला सांगितले, तुम्ही सकाळी या, आपण बोलूया. दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे गेलो. त्याच्या आधी मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, त्याला आता होकार देऊ द्या आणि माझे पैसे मला परत मिळवून द्या. त्याची आई त्याच्यासोबत बोलली, तू याला का फसवलं? तेव्हा तो जास्त काही न बोलता त्याने फक्त एकच सांगितलं की मला 6 महिन्याचा टाईम द्या, मी याचे पैसे देऊन देईल. जमलं तर मी याचे दुप्पट पैसे देईल, पण मला 6 महिन्याचा टाईम द्या. 6 महिने झाले तरी त्यांनी मला पैसे दिले नाही. परत मी त्याला फोन लावला, तेव्हा तो मला बोलला, तू 6 महिने थांबला आहे ना, अजून 6 महिने थांब, मी तुझे पैसे नक्कीच वापस देईल. माझी एक साईट चालू झाली आहे. आणि मग मी त्याच्यावरती तेवढा विश्वास ठेवला, कारण माझ्या हातात काहीच नव्हतं. तो होकार दिला होता तोच माझ्याकरता एक मोठा शब्द होता, म्हणून मी त्याला काही बोलला नाही. अचानक एका दिवशी त्याचे फोन आले, तुझे पैसे घेऊन जा. मी त्याला भेटायला गेला तेव्हा त्याने 10 नव्हे तर 20 लाख रुपये दिले होते. त्या दिवशी मी स्वामी समर्थांच्या अनंत कृपेचा साक्षात अनुभव घेतला. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने माझं सर्व कर्ज फेडलं गेलं. माझा व्यवसायातही पूर्वीप्रमाणे सुधारणा झाली. त्या अनुभवानंतर आम्ही सर्व कुटुंब अक्कलकोटला गेले आणि स्वामींचे दर्शन घेतले. त्या दिवशी मला एक गोष्ट स्पष्ट झाली, फक्त काम नव्हे तर श्रद्धा व भक्ती ही आयुष्यात तितकीच महत्त्वाची आहे. आज मी आणि माझं संपूर्ण कुटुंब स्वामींच्या चरणी लीन झाला आहोत. पैशाचा अतिरेकही मोह कधीच करू नये. स्वामी समर्थांनी मला योग्य रस्ता दाखवला आणि खरी सुख शांती दिली. स्वामी समर्थांनी माझे डोळे खोलले आणि मला त्यांच्या चरणी लीन केले. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता दादांचा. आणि पैसा महत्त्वाचा आहे, पण इतकाही नाही की आपण त्या लालचमध्ये येऊन काहीही निर्णय घेऊया.
कोणत्याही वस्तूचा पूर्ण तपास करा, त्यानंतर कुठेही पैसे अडकवा, कारण आपल्याजवळून पैसा सहजपणे निघून जातो, पण तोच पैसा वापस घ्यायला आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. त्यासाठी कधीही कोणावरती भरोसा करू नका आणि नेहमी सेवेत राहा. आजचा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला तर विसरूच नका आणि तुमचेही अनुभव असेल तर तुम्ही शेअर करू शकता. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांचे सर्व इच्छा पूर्ण करो असे मी स्वामी आईंना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.